नमस्कार. आमच्या घरी भरपूर कलाकार आहेत शूटिंगचे. त्यांचा एक मेनू चाललाय, दाखवतो तुम्हाला. हे बघा, यांचा चाललाय मेनू. टोमॅटोचे यांनी कांदे भरपूर परतून घेतले.
काय असेल बरं मेनू, तुम्हाला काय वाटतं?
मॅडम, मेनू मी आता कसं आहे, माझ्या मी ॲज अ ऑडियन्स आपली चर्चा काही झालेली, त्याच्यामुळे मला माहिती बरं का.
Guess, guess, guess.
मी काय खोटं बोलणार नाही बाकीच्यांनी रिटून. पण इथं बेत आहे आणि ह्या मॅडमकडे जातो आता. ह्या मॅडमनी भरपूर इकडं काय लसूण काय खूप राडा करून ठेवलाय.
राडा करून ठेवलाय मॅडम.
आणि काळ्या पिशवीून सगळ्या दुनियाला माहिती काळ्या पिशव्या कशाच्या असतात.
काळ्या पिशव्या कशा दोन गोष्टीच्या असतात.
दुसरी कसली? क्वार्टर. क्वार्टरला काळी पिशवी असते काय?
मी बघितले लोकांना घेऊन येताना.
मी नाही ऐकलं. का क्वाट मासे आणि नॉनव्हेजचं म्हणजे मटेरियल असतं ना.
ते तर असतच, पण ज्या बॉटल्स असतात ना काळ्या पिशवीत असतात.
हां हां, ते पण काळ्या पिशवीत असतं. बर, कळावं नाही म्हणून कोणतं ब्रँड आहे का? तुला कोणतं ब्रँड लागत आहे?
आम्हाला बिसलरी वॉटर.
बिसलरी बॉट. बघा, ह्यांचं ब्रँड ह्यांनी तयार केलंय स्वतः. भरपूर वेळ दिलेला आहे याच्यासाठी. दोन किती किती किलो कांदे कापले तुम्ही?
आम्ही 2 किलो कांदे कापले.
हां,
एक जुडी कोथिंबीर, हे बघा.
एक हां, अद्रक, गावरान कोथिंबीर, हा चवीसाठी.
एवढं लसूण अद्रक घेतलंय. हे गावरान कोथिंबीर आहे, जरा चवीला शेतातले.
हे हे आमचा घरचा कांदा आहे, त्याच्यामुळे काय भीती नाही.
आणि इथे लसूण साफ करणं चाललंय माझं.
झालेले.
आणि चूल पेटलेली आहे.
नॉनव्हेजमध्ये काय काय खाता?
मी मी सगळे खाते, चिकन, मच्छी आणि मटन पण
हम्म. हं. बोंबील खाल्लाय का?
म्हणजे नाही खाल्लंय. मासे खाल्लेत पण मोठेवाले मला इकडचे सांग.
हम्म. बोंबील म्हणजे हे आपल्या हराव भाजून असते ती. ही जे हरे ना चुलीचा, त्याच्यावर भाजलेले असतात, भाजता येतात, भाजी करता येते.
ते अजून ना मी त्याच्या हे नाही झाली, कारण की आहे ना तो नाही खाल्ला.
असं ट्राय नाही केला. ससा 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 नाही. घोरपड घोरपड नाही, मी नाही माहिती.
लावे खाल्लेत फक्त, लावे पक्षी
घोरपड नाही होय.
खातात माहिती आहे, पण मी नाही खाल्लं.
अरे काय असते, मणक्याचा त्रास असेल ना तर घोरपड खातेत.
आणि रानडुक्कर फॅट्स वाढवायला
ती तिथं तिथं कुठं पण खातेत.
नाही, ते खाल्लं नाही मी बाकीचं.
हे
चिकन, मटन आणि फिश सोडून काही नाही खाल्लं.
नाही ना, हे तुमचं नॉर्मल खाद्य झालं हे. होय गायत्री, हे लय ॲडव्हान्स माणसं आहेत चायनामध्ये.
नॉर्मल आता अजून काय?
आता बघा ना तुम्ही, चायनाचा न्यूज नुसत्या पळत आहेत, त्यांचं खाणं बघा का नाही यायचे त्यांच्याकडे रोग, त्यांच्याकडे रोग का नाही यायचे?
अहो ते साप कुत्र्यांना पण नाही सोडत.
हा, त्यांचे
हा, का नाही यायचे? किडे माकोडे मुंगे नाही सोडत तर का नाही येणार रोग?
काय तेच तेच तर ना. चला आणा ते. बापरे, हे आमचे सगळं कंच उद्याची तयारी, उकडायला बाजायला ते सांगता नाही यायचं.
भाजणं चांगलं लागतं.
हे मॅडमनी मनावर घेतलंय जरा जास्तच.
हे सगळं कसं करायचं?
त्यांनी सगळं सिनियर ज्युनियर माणसं आहेत.
सगळं एवढं एवढं चांगलं आहे.
तुमच्या टोपलं तरी बाजूला ठेवायचं व्हेजवाल्यांना, ते उडन ते परत.
नाही, ते उड अजून अजून ते आलंच नाही, नॉनव्हेज आलंच नाही अजून.
हा ना, हा नाही तर मग ते चुलीव करा बाहेर.
खरं तर मुलीने असं जगलं पाहिजे, दोन्ही घरचा मान आणि सन्मान तिला होता आलं पाहिजे. दुसऱ्यांसाठी जगता जगता काही स्वतःसाठीही जगता आलं पाहिजे. आयुष्य पुन्हा आहे की नाही माहिती नाही, पण मिळालेलं आयुष्य सुंदर आणि अभिमानाने जगता आलं पाहिजे. आयुष्य जगता जगता आपण एक स्त्री आहोत याचं भान तिला असलं पाहिजे.
आणि ह्यामध्ये
आणि मला कविता छान आहे, पण मला असं वाटतं तिचंच हुकलेलं लिहिलेलं आहे काय <laughs> तिच्या आयुष्यातलं हुकलेलं लिहिलंय. अभिमानानं जगता पाय, अमकं झालं पाय, तमकं झालं पाय थोडं.
नाही मग आता ही स्त्री या अभिमानाने जगती ना, अडचण काय तुला?
नाही नाही, एक स्त्रीला स्त्री पण जगता आलं पाहिजे ना का थोडस.
काय? हा मग जगते रे बाई, तुला काय प्रॉब्लेम आहे का? हा, बस. बरं दुसरी गोष्ट काय, स्त्रीचं भान. अरे तुला आहे ना माहिती की स्त्री, तुला भान आहे ना माहिती आहे ना? हा, झालं तुला काय? बरं जन्म पुन्हा मिळणार नाही. ए बाई मला पण नाही मिळणार माहिती आहे मला. हे काय कविता म्हणजे काय? पायात बुट घालताना तुम्ही सॉक्स घातले पाहिजे, जे शर्टावरनं जॅकेट घातलं नाही तरी चालन, पण आतून बनियन घातलं पाहिजे. ही काय कविता? ही काय? मग काय लिहिणार का तू?
लॉजिक आता.
सर, मी हुशार आहे का नाही?
हाच आम्हाला प्रश्न पडलेला आहे. म्हणजे तू आमच्या सोबत काम करते म्हणून आम्ही हुशार समजतोय, पण आतापर्यंत आम्हाला दिसलं.
नाही नाही नाही, हे आमचा मेनू एवढा कुठून इथपर्यंत आलाय. हे सगळं इथं तयार झालंय सगळं मटेरियल. चितळे बंधू काय, चितळे बंधूचं दही दिसतंय. मॅडम मिक्सरवरती सगळं एकदा फिरून ग्रेव्ही करून घेत आहेत.
माझ्याकडे
हा, बिना कामाची माणसं ना.
काजलने बघ किती चोरून आणले तर.
लिंबू बघा, लिंबू किती तरी आणले आम्ही दोघांनी बघा.
आम्ही आता दोघा गेलतो,
पुढची तयारी पण झालेली आहे. आता गेले होते का तिकडे रानात?
किती चोरून आणले. हा अंधारात चोरूनच आणले ते एवढे.
हा, म्हणजे खजिना सापडला लिंबाचा खजिना.
म्हणलं कट्टा किती काय.
त्यांना पहिल्यांदा सांगितलं असतं ना, ही गेल्याच नसत्या.
100 रुपयाचे लिंबू आणले तुम्ही.
कुणाला?
नाही नाही, तिला म्हणलं काळ यायचा असला कुठून बिन एखाद्याचा.
हा, मी म्हणलं की बिबट्या
हा निमित्त काय पाहिजे त्याचं?
हम्म.
बिबट्याच ना.
नाही पण इथं घडतात ना त्या घटना, म्हणून म्हणलं.
काय?
अजून कुणाला खाल्लंय काजल? काय खा आणि सरायची कुठं तिला? तिला काय भेटायचंय?
अहो वस्तीवर, आपल्या वस्तीवर
तो बिबट्या माझ्याजवळ येऊन म्हणे नको जाऊ दे.
हिच्यामध्ये काहीच नाहीये न खाल्लेलं
मग चोरायचं नाही.
ते चाटून जाईन फक्त म्हणे नको.
बरं.
सर सर तसं नाही, काय म्हणणार माहिती का, तू पुढच्या वेळेस येताना जाडजूड होऊन ये, मग मी तुझा विचार करतो.
हं? हं.
<laughs> तोपर्यंत नको म्हणेन, जा सोडून
हो, नको.
अहो ती खुशबू एक पट लुकडी आणि हिच्या पलीकडून झोपलेली काजल
दिली.
खुशबू मापात आहे.
मॅडम इकडून दिसत नव्हत्या म्हणा काजल मॅडम. मग तेच ना, मापत आहे ना ती
होय, एवढा तांदूळ कसला तांदूळ म्हणायचे हो?
बिर्याणी बासमती ना.
मला कोणाला बोलायचं नाही.
आणि हे झालंय का रेडी?
हे बघा, मॅरिनेट करून ठेवलेलं आहे मसाले.
रेडी झालंय?
चिकन नाही म्हणजे रेडी नाही झालं ते.
ते तेल मीठ लावून आपण कसं म्हणतो.
तुझी ती ती बाकरीच बाजूला ठेवायचं ना उचलून, ती मोकार ते शितोडी उडायची.
ठेवते. आणि हे बघा, इथे आहे बिर्याणी का चावल.
ठेवा ती व्हेजवाल्यांना.
हे बघा, भिजवून ठेवलेलं आहे. सोक झालं बरं का, पाणी कमी झालं.
हे बरेचसे ताडपत्री असल्यासारखं ती कसलं पत्री म्हणते त्याला?
ये बात काय आहे? ते तेजपत्ता.
तेज पत्ता काय तुमच्याकडे काय म्हणत असेल ते पत्ता.
तेजपत्ता.
हे मसाला सगळं हे करून घेतलाय.
टमाटर ये वाले.
काय असतं?
तंदूर खाल्ली कधी? त्याला स्मोकचा फ्लेवर असतो, स्मोक फ्लेवर असतो तो, स्मोक फ्लेवर.
आम्हाला खायचं माहिती आहे. फ्लेवर.
हा, स्मोक म्हणजे हे
करायचं माहित नाही, खायचं माहित नाही.
खायचं माहिती आहे, आम्ही दम बिर्याणी खाल्लेली आहे.
फाय हे हे स्मोक म्हणजे हे नाही, हे स्मोक असतं ना, धूर धूर, त्याला स्मोक.
हा.
यांचा कंटेंट क्रिएटर इकडे आहे, त्याच्यामुळं काय नसतं.
अहो, आम्हाला आम्ही लय सगळं खाल्लंय, पण खायचं माहिती आहे, करायचं काय माहित नाही, कसं करते काय माहित नाही.
मॅडम, तुम्हाला एक सांग का?
माझा राग येतोय का?
ती काही साहित्य नसताना मला म्हणणार दम बिर्याणी कर.
नाही. का बरं?
असं का बोलतो?
मी साहित्य आणायला लावलं ना, जाऊ दे मुर्दे, दुसरं कर,
नुसतं जाळावरती नाही भाजत ना सर कधी.
मॅडम आत घेतले पोट मी, थांबा.
दुसरं काय तरी कर. ती नसलं मग काय झालं?
आता दाखवा
आरावर भाजत.
त्यांचं असं असतंय.
नितीन सरांची फिटनेस बघा.
ओ.
आह!
आह.
गेला मिनिटाच्या आत गायब झाला.
दम नाही धरू शकत.
बापरे, इतकं तिखट लागतंय ना.
काय
काय खाते कशाला?
तिकस काय तिकट लागतंय?
हे काय लावलंय
मी लावलंय त्याला
हे हे हे
मॅडमला द्या.
बघा ती
लावलं, हे हे लावलं, हे हे
लिंबू मसाला.
चटणी त्या आता काय खालून लावा, कुठून लावाय तिकडे यायला असं सांगायचं, मग लावल्यावर तिखट लागणारच आहे तुम्हाला.
मी घासलंय त्याला जास्त.
जास्त घासलं यांनी जास्त, त्याच्यामुळं तिथं तोंड बाजू माझं.
पर जीव लावू लावू घासले तिने.
बरं किती वेळ लागेल खरं सांगायचं?
टेस्ट लागायला.
ते तसंच बाहेर लागतं, मिरची लावायची गरजच नाही.
एक 10 मिनिटं त्याला स्मोकचा दम द्यायचा, 10 मिनिटं.
नाही, छान लागतं.
अहो दम त्या नादात काय एवढं त्या स्मोकला द्यायचंय तेव्हा त्याला.
नाही नाही, पण हे आता टाकले त्याला ते.
अहो मॅडम, आम्हाला फक्त खायचं माहिती
बहुत मजा आई.
हाच
असतं, क्वालिटी बिलिटी काही नको आम्हाला.
कल्लोड सुटला
ते नका मेंटेन करू.
आम्हाला क्वांटिटी पाहिजे फक्त, येऊ द्या.
हम्म.
क्वांटिटी भरपूर झाली.
नाही, मला क्वालिटी पाहिजे दादा.
बघ.
तिला आहे ना तिला.
अहो, क्वालिटी ठीक आहे.
100 रुपये में बिर्याणी वाले ते क्वालिटी नको, क्वांटिटी पाहिजे.
हा मग खाने को चाहिए हमको.
मी आता
येस.
नाही, आपल्याला क्वालिटी पाहिजे.
6 वाजल्यापासून मी वेट केलेला आहे.
अहो ती कधी असतं क्वालिटी?
किती वाजले? कधी असते निवांत.
ते आता झोपायचा टाइम झाला, डायरेक्ट इथून पडणार आणि गोदड्यात जाऊन झोपणार आहे.
चला आता लई भूक लागली,
मग तसंच करायचं, खायचं आणि गोदाड्यात
असं थोडी वॉकिंग करणार आहे 2-4 तास.
डेटा पण संपलाय.
कोण नाही करणार आहे.
एखाद्या किती खाते, भूक लागली आहे, खायचं नाही तर काय करायचं? दिवसभर शूट केलंय आम्ही, तुम्हाला काय माहितीये?
आज ह्यांना पण घे.
त्यांचं काय काय तुला तू तू खाणार आहे ना?
सकाळी 2 वाजता जेवलो आम्ही दुपारी, तेव्हापासून काही खाल्लं नाहीये,
हा.
गरम
नाही आपल्या चॅन जमलं ना माळ कधी घालायचं नाही, पण खायचं नाही वर्ष वर्ष
भूक लागणारच नाही.
असं
पण.
पण आहे
त्याने
दळत केलंय मी,
म्हणून
आणि म्हणजे
हा माइंडसेटच मी तसं केलेलं आहे.
दळत केलंय मी.
भाजलंय का पण हे?
भाजलं इथं थोडस.
माझा आवाज येतोय का? बाकीच्यांचा आवाज जास्त झाला
हे बघा, हे राहिलं.
हा हा, इथं थोडस.
आमच्याकडे तरी बघा.
शेवटी फायनली
आपण दोन टांगचे इथं एक टांग.
काय खरं ते शिपी आमटीचं?
अशी गँग बसली.
शिपी आमटी वगैरे आपल्याला नाही आवडत अजिबात ते.
शिपी आमटीचं आठवण काढलीच का?
हे बघ, हे बघ, हे बघ.
मला नाही आवडत ते अजिबात.
आले होतं सोडित नाही तर दोन दोन.
हा लिटर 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 पाहिजे डायरेक्ट.
हा खाल्ली लिटर मध्ये असती. आणि विटनेसला स्नेह आहे, तिला बी माहिती आहे.
मी आहे ना.
तू बी खाल्ली शिपी आमटी. विजय अंधारातच बसलाय.
आम्ही अंदाज म्हणजे जात नाही तुला उजाळा.
ही माझा मेनू.
गायत्री ताई मध्ये जागा करा. सर का हो नाही काय करत.
Thank you. नानाभर चाललोय आता. कुठं चाललोय आपण?
आपण आमराईत चाललोय.
काय करायला?
आपली मोटर राहिली काढायची, ती काढायला चाललोय.
त्याला पाणी पिणे घेतलेत काय?
पाणी घेतले.
सगळे तिथं.
हो.
चला. लय कांदा भरलाय गो बावड्याने. काय कुठून येते कांदा?
बोला.
हा रोखपट्ट्यात.
बोला.
हा
हो.
कुत्तू चल बाय.